छत्रपती शिवाजी महाराज यांचं शौर्य आणि पराक्रमाची साक्ष देणारे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले असून महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तर तामिळनाडूतील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. या ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून रायगड किल्ल्यावर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. याविषयी ज्येष्ठ इतिहास अभ्यासक मोहन शेटे यांनी आकाशवाणीशी संवाद साधला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास सांगणाऱ्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समावेश केला आहे. या आनंद वार्तेने साऱ्या देशाची मान अभिमानाने उंचावली आहे. विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान असणारा शिवनेरी, लष्करी स्थापत्यासाठी जगप्रसिद्ध असणारा राजगड, गनिमी काव्याच्या अद्भुत तंत्राचा आविष्कार घडवणारे प्रतापगड आणि पन्हाळा, महाराष्ट्रातील सर्वोच्च दुर्ग असणारा साल्हेर, बळकट प्रवेश मार्ग असणारा लोहगड, सागरी मार्गाने येणाऱ्या शत्रूंवर वचक ठेवून दर्यावर दरारा निर्माण करणारे सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि खांदेरी, शिवरायांच्या राजनैतिक दूरदृष्टीचे प्रतीक ठरलेला तामिळनाडूच्या भूमीवरील जिंजीचा गिरिदुर्ग आणि शककर्त्या शिवरायांचा राज्याभिषेक ज्याच्या मस्तकावर संपन्न झाला तो दुर्ग दुर्गेश्वर रायगड. हे सारे गडकोट किल्ले म्हणजे मराठ्यांच्या पराक्रमी इतिहासाच्या कथा सांगणारे जिवंत शिवशाहीरच. पराक्रम, बलिदान, त्याग, निष्ठा आणि देशभक्तीचे संस्कार करणारे हे किल्ले दुर्ग वारकऱ्यांची पंढरीच आहेत. मात्र या आनंद वार्तेने आपली जबाबदारी वाढली असल्याचे भानही आपण भारतीय नागरिकांनी ठेवले पाहिजे. आता आपला इतिहास समजून घेण्यासाठी जगभरातून पर्यटक येथे येतील तेव्हा हे किल्ले स्वच्छ, सुंदर व सर्व प्रकारच्या प्रदूषणापासून मुक्त ठेवणे ही दुर्गप्रेमींची जबाबदारी आहे. या मौल्यवान जागतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करणे हीच असेल शिवछत्रपतींना वाहिलेली खरी आदरांजली.